नमस्कार मित्रांनो, मी मंजू भोसले सावंत Manju's Mejwaniमध्ये पुन्हा एकदा तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही आज बघू शकता आम्ही निघालो रोड ट्रिपवरती. आम्ही कोकण ट्रिपवरती निघालो हरिहरेश्वरला. हरिहरेश्वरच्या दिशेने तुम्ही पिक्चरमध्ये बघू शकता मस्त असा हरिहरेश्वरचा बीच आणि दक्षिण काशी जे श्री क्षेत्र हरिहरेश्वरचं जे मंदिर आहे तिथे खूप मोठी भली मोठी अशी लाईन होती, because Sunday होता, संडेमुळे खूप गर्दी होती. कंप्लीट 2 तास लागले आमचा नंबर येण्यासाठी दर्शनासाठी आम्हाला. हरिहरेश्वरचं हे मंदिर बघू शकता, मस्त असं मंदिर आहे. आणि हा आहे गणेश घळचा एरिया. ॲक्च्युली हा प्रदक्षिणा मार्ग आहे. या प्रदक्षिणा मार्गामध्ये ज्या वेळेला ओहोटी असेल त्याच वेळेला तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. त्यामुळे ज्यावेळेला तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे त्यावेळेला भरती ओहोटीचा टायमिंग चेक करून तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. खूपच मस्त असा एरिया आहे हा. पाणी खूपच स्वच्छ, मला आत्तापर्यंत आवडलेला सगळ्यात सुंदर असा बीच एरिया किंवा हा गणेशगड खूपच छान, खूप सौंदर्य छान आहे याचं. आणि इथे आमच्या दोघांची मस्ती, नैतिक आणि मी, आम्ही आलोय बीचवरती. नैतिक किती खुश आहे तुम्ही बघू शकता, कसा नाचतोय. त्याच्यानंतर तो काकाला विचारतो इथे छोटे छोटे होल्स काय आहेत, त्याला छोटे छोटे बेबी याला खेकडे दिसत आहेत. तो तो खेकडे बघतोय आणि पकडायचा प्रयत्न करतो. मी पण त्याच्याबरोबर मस्ती करते because त्यालाही चांगलं वाटावं म्हणून. त्याच्यानंतर आम्ही फिरतोय आणि त्याला ह्या ज्या गाड्या आहेत ह्या गाडीची त्याला एक राईड हवी आहे. सो आम्ही ती राईड घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता किती खुश आहे तो बघा त्याची स्माईल. आणि ॲट लास्ट मी त्याला विचारलं होतं, नैतिक तुला काय आवडलं या ट्रिपमध्ये, त्याने हेच सांगितलं की मला जी राईड केली आपण हेच मला आवडलं खूप. सो मस्त असं आमचा बीच फिरून झालेला आहे. आणि आता इथे जे हॉटेल आहे हरिहरेश्वरमधलं, जिथे की आम्ही जेवण करणार आहोत. हा त्याचा बॅकसाईडचा व्ह्यू आहे हॉटेलचा, तुम्ही बघू शकता. पार्किंग एरिया आहे. हे छोटे छोटे मस्त असे क्यूट कॉटेजेस आहेत, ज्याच्यामध्ये पिंक कलरचं हे दिसत आहेत तुम्हाला छोटे छोटे कॉटेजेस. खूपच सुंदर आहे एरिया. पूर्ण आजूबाजूला झाडं आहेत, जास्वंदीची झाडं आहेत, गुलाबाची झाडं आहेत, चाफ्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत. आणि त्याच्यामध्ये हे मस्त असं कॉटेज बघू शकता तुम्ही. या हॉटेलचं नाव आहे, इथे आम्ही आलेलो आहोत, हरिहरेश्वर बीच रिसॉर्ट, जे की बीचच्या अगदी समोरच आहे, खूपच जवळ आहे बीचच्या. तुम्ही बघू शकता मस्त असा एरिया आहे, ॲम्बियन्स खूप छान आहे. अगदी निसर्गाच्या सानिध्यात आलात असं तुम्हाला वाटेल आणि खूपच छान वाटेल तुम्हाला. मस्त अशी झाडं आहेत आजूबाजूला, खूपच झाडं आहेत, खूप. मला झाडं प्रचंड आवडतात, सो मला तर पर्सनली खूप आवडला एरिया हॉटेलचा. आणि ह्या ज्या तुम्हाला दिसत आहेत त्या आहेत हॉटेलच्या ओनर. त्यांच्याशी आम्ही पर्सनली बोललो आहे, ते काही शूटमध्ये घेतलं नाही, बट त्या एवढ्या मनमिळाऊ आहेत, तुम्ही जर त्यांच्याशी बोलाल तर तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही त्यांच्याशी फर्स्ट टाईम बोलताय. तुम्हाला जेन्युइनली असं वाटेल की तुम्ही त्यांना खूप वर्षापासून किंवा खूप दिवसापासून ओळखतायत. म्हणजे प्रत्येक कस्टमरशी ते खूप चांगल्या रीतीने बोलतात.
विचारतात कसं लागलं जेवण, कसं होतं, काय नाही, सगळ्या गोष्टीची त्यांची मस्त असं चर्चा करतात आणि खूपच छान आहेत बोलायला या. खूप मला प्रचंड आवडला त्यांचा स्वभाव. आमच्याशी त्या बोलल्या, खूप साऱ्या गोष्टी त्यांनी शेअर केल्या. इकडे रूमसुद्धा अवेलेबल आहेत, AC non AC, जे की हे कॉटेजेस आहेत. इथे हा गार्डन एरियामध्ये पण सिटिंग अरेंजमेंट आहेत. हे आहेत कॉटेजेस, तुम्ही बघू शकता, AC cottages, non AC cottages. आणि जर एक तिसरी व्यक्ती त्याच्यामध्ये ॲड करायची असेल तर 650 और 700 मे बी अजून इन्क्लुडिंग एक्स्ट्रा चार्जेस आहेत. मस्त अशी पार्किंगची व्यवस्था आणि बीचच्या जवळच असल्यामुळे कुठलंच असं टेन्शन नाही आहे. खूप मस्त असं तुम्ही इथे राहून बीचवर जाऊन वगैरे मस्त अशा सुंदर जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. त्याच्यानंतर आम्ही टेबल बुक केला, म्हणजे टेबलवरती मी बसून घेतलं, because फिरल्यानंतर बीच फिरलो होतो आम्ही दोघंजणं, खूप प्रचंड अशी भूक लागली होती, तो पोटामध्ये कावळे ओरडत होते. बघू शकता तुम्ही बाहेरचा पण एरिया जो आहे, मस्त असं सिटिंग एरिया आहे. प्रचंड अशी भूक लागलेली आहे, खूप खूप जास्त खेळलेलो आहे, सो थकलो आहे आणि खूप जास्त भूक लागलेली आहे. सो नैतिकला विचारूया आपण काय खायचं आहे. तर ॲज युजल नैतिकचं बाहेर गेल्यानंतर कुठेही कोकणात गेलो नैतिकला खायचं असतं चिकन क्रिस्पी और चिकनची कुठलीही डिश. तर नैतिकसाठी मागवलेलं आहे चिकन क्रिस्पी. परत एकदा बघू शकता तुम्ही, हा आहे बाहेरचा एरिया. सो नैतिकची ऑर्डर आलेली आहे चिकन क्रिस्पी. मला मागवलं होतं सुरमई थाळी. ॲक्च्युली ऑर्डर चुकीची आली होती, चुकीच्या टेबलची ऑर्डर आमच्याकडे आली होती, जी की होती व्हेज थाळी. आणि नैतिक कसा म्हणतोय बघा की माझ्या पोटामध्ये चुहे ओरडतायत, चुहे नाचतायत, म्हणजे उंदीर बोलतो डान्स करताय माझ्या पोटामध्ये, एवढी त्याला भूक लागली, because दमला होता तो, त्याच्यामुळे असे असे नाचतायत बघा. त्याची हे बघा ॲक्शन बघा. मी विचारलं कसं ना, हे ॲक्च्युली मी आमचे कॅन्डिड आमचं कन्व्हर्सेशन चाललं होतं आणि तेच ते शूट केले की असे असे नाचतायत, तो ॲक्शन करून पण दाखवतोय. त्यानंतर आलेली आहे नैतिकची ऑर्डर, जी की होती चिकन क्रिस्पी. मला त्याच्यामध्ये फक्त कलर जरा जास्त वाटला, खूपच अट्रॅक्टिव्ह आणि खूपच red colour, dark red colour होतं. बाकी टेस्ट वाईज खूपच छान होतं.
त्याला गरम लागलेलं आहे आणि सगळ्यात पहिले तो गेला पाणी आणायला. गरम पण लागलं प्लस तिखट लागलं. भूक एवढी लागली होती की त्यांनी लगेच ट्राय करायला सुरुवात केली होती. सो आधी पाणी टाकतोय आता ग्लासमध्ये आणि साहेब आमचे पाणी पिणार आणि त्याच्यानंतर परत ताव मारायला सुरुवात करणार. तर बघा कसा फुगतोय, because त्याला परत गरम लागू नये यासाठी. त्याला आवडलेलं आहे. त्याच्यानंतर मीही टेस्ट केलं होतं, खरंच टेस्ट वाईज छान होतं. आणि त्याच्यानंतर आलेली आहे माझी सुरमई थाळी, ज्याच्यामध्ये एक थिक ग्रेव्ही आहे सुरमईची. त्याच्यामध्ये पण एक फिशचे पीसेस आहेत. ॲक्च्युली त्याच्यात कुठला फिश आहे ते माहिती नाही, बट फिशचे पीसेस अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आपली हे एक थिन ग्रेव्ही आलेली आहे आणि एक आहे इथे आहे भात, 2 चपाती, कांदा, लिंबू आणि फ्राईड सुरमईचा एक पीस. मलाही भूक लागली, सो मी ट्राय करून तुम्हाला सांगते लगेचच. सगळ्यात पहिले मी थिक ग्रेव्ही ट्राय केली चपातीबरोबर आणि खरंच सांगते, जेन्युनली सांगते, आत्तापर्यंतचं मला आवडलेलं सगळ्यात मस्त अशी ग्रेव्ही होती जी सुरमईची. सो तुम्हाला सांगते, क्वचितच मी थाळी जी आहे ती पूर्ण खाते किंवा संपवते, पण मला अति प्रचंड याची टेस्ट आवडलेली आहे. तुम्ही बघू शकता माझे ॲक्शन्सवरून. सो मी ताव मारायला सुरुवात केली, मी संपवायचं काम करत आहे. त्याच्यानंतर आम्ही नितेशसाठी ऑर्डर केली होती चिकन थाळी आणि माझं खायचं काम चालूच आहे, because मला टेस्ट खूपच आवडली. क्वचितच मी पूर्ण जेवण माझं फिनिश करते, अदरवाईज ठेवते ताटामध्ये काय ते जर मला आवडलं नाही तर. पण मला खरंच प्रचंड आवडली ही थाळी. सो तुम्ही जर हरिहरेश्वरला येण्याचा तुमचा प्लॅन असेल किंवा कोकणात जात असाल आणि हरिहरेश्वरला जर तुमचा स्टे असेल तो हरिहरेश्वर रिसॉर्ट बीच हे मस्ट व्हिजिट असं हॉटेल आहे. सो नक्की व्हिजिट करा. नितेशसाठी आम्ही मागवली होती चिकन थाळी, त्याच्यामध्ये पण एक थिक ग्रेव्ही आहे आणि एक पातळ ग्रेव्ही आहे, राईस आहे, 2 चपात्या, कांदा आणि लिंबू. सो आता नितेशची थाळी आलेली आहे आणि नितेश आता ट्राय करून तुम्हाला सांगेल. आपण बघूयात नितेशची ॲक्च्युली याची टेस्ट कशी आहे. नितेश टेस्ट करतोय. नैतिकचं झालेलं आहे चिकन क्रिस्पी खाऊन. नितेशलाही आवडलेली आहे चिकन थाळी. मीही नितेशचं एक बाईट टेस्ट केलं होतं तर, पण मच्छीच्या कम्पेअरमध्ये मला चिकन एवढं आवडलं नाही, तेही बेस्ट होतं, बट सगळ्यात बेस्ट सुरमई थाळी आत्तापर्यंतची मी खाल्लेली सगळ्यात बेस्ट सुरमई थाळी और फिश ग्रेव्ही करी ही होती. सो मस्ट विजिट आहे, खरंच सांगते तुम्हाला, तुमचे टेस्ट बड्स खरंच नाचतील आणि खुश होतील जर तुम्ही फिश लवर असाल तर. सो नक्की इथे या आणि व्हिजिट करा.
अशा रीतीने आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही बिल पेड करण्यासाठी इथे आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, माझ्या हातामध्ये दोन जास्वंदीची फुलं आहेत. मी आजूबाजूची जी फुलं आहेत ती काढले गाडीमध्ये, जे गणपती आहे त्याला अर्पण करण्यासाठी किंवा टाकण्यासाठी, लावण्यासाठी. इथे आहे हॉटेलचा, ह्यांची दोन हॉटेल्स आहेत. एक हॉटेल जे आहेत त्यांचे मिस्टर चालवतात, रॉयल ग्रीन रिसॉर्ट हरिहरेश्वर, आणि एक हॉटेल हे जे आहे हरिहरेश्वर बीच रिसॉर्ट, ते मॅडम चालवतात. सो तुम्ही जर आलात तर नक्की व्हिजिट करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.